नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SET Exam June दोन हजार पंचवीस साठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल तर आजचं सेशन अतिशय महत्त्वाचं असणार आहे. आजच्या सेशनमध्ये आपण काही पी वाय क्यूज आणि काही अतिसंभाव्य प्रश्न बघणार आहे. Communication म्हणजे संप्रेषण या घटकावरती. विद्यार्थी मित्रांनो, सेट एक्झाममध्ये तब्बल पाच प्रश्न म्हणजे दहा मार्कांसाठी हा घटक आहे. पाच प्रश्न ते विचारणार आहे. याची प्रिपरेशन आपल्याला आधी करावी लागते, तयारी अगोदरच व्यवस्थित करावी लागते. त्याच्यासाठीच आज आपण बघतोय भाग दोन. आधी भाग एक बघा आणि त्यानंतर कम्युनिकेशनचा भाग दोन म्हणजे आजचं सेशन बघा. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण काय करणार, काही पी वाय क्यूज आणि काही अतिसंभाव्य प्रश्न घेणार आहे. प्रश्न काय आला होता, पी वाय क्यू आहे, प्रश्न काय आला होता, काय ऑप्शन होते, त्या संदर्भाने त्याचा करेक्ट आन्सर कोणतं आहे, एवढंच नाही बघायचं आपल्याला. यासोबतच त्याचा आन्सर तर भेटलंय, पण त्या संदर्भाने तुमच्याकडे काय माहिती असली पाहिजे, काय विद्यापीठाला अपेक्षित आहे, हे सुद्धा आपण त्याचं प्रॉपर विश्लेषण सुद्धा आपण आजच्या सेशनमध्ये बघणार आहे. चला तर मग आजच्या सेशनला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे जो स्टाफ आहे तो सगळा नेट सेट क्वालिफाईड आहे. आपण तुमच्यासाठी एक फास्ट ट्रॅक बॅच अवेलेबल करून देतोय. पेपर वनची परिपूर्ण तयारी इथे करतोय. आपल्यासोबत श्रीकांत सर देखील आहेत. नेट सेट क्वालिफाईड टीचर आहे. संपूर्ण घटक जे दहा घटक त्यांनी दिलेले आहेत त्याच्या नोट्स देखील तुम्हाला इथे अवेलेबल आपण करून देणार आहे. डन. यासोबतच समजा तुम्ही एखादा टी टीचरने एखादा घटक तुम्हाला शिकवला, मी असेल, श्रीकांत सर असेल, एखादा घटक शिकवल्यानंतर त्याच्या नोट्स तुम्हाला भेटतील, त्या वाचायच्या, ते झालं की लगेच टेस्ट द्यायच्या. म्हणजे काय होतं, आपलं एक प्रॉपर प्रिपरेशन होतं. साधारणतः जर तुम्ही बॅच केली तर हंड्रेड पर्सेंट ऐंशी किंवा ऐंशीपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला भेटतील, एवढी प्रिपरेशन आम्ही इथे करून घेणार आहे. याच्यासाठी आपलं ॲप्लिकेशन आहे P D K Academy, जा आणि इन्स्टॉल करून घ्या. तुमच्या काही क्वेरीज असतील तर तुम्ही या नंबरला विचारू शकता. विद्यार्थी मित्र मित्रांनो, ही जी बॅच आहे फास्ट ट्रॅक बॅच, ही वन ट्रिपल नाईनमध्ये आहे, पण पहिले जे पाचशे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी आपण पन्नास टक्के ऑफ देखील इथे ठेवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर आम्हाला फॉलो देखील करा, कारण काय व्हायचं, कधी एक्झाम रिलेटेड काही इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला द्यायची आहे तर पटकन या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला भेटते, आणि जर तुम्ही फॉलो जर केलेलं नसेल तर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येत नाही, नाही तर एक्झाम निघून जायची आणि मग तुम्हाला कळायचं की अरे एक्झाम तर होऊन गेली. चला मग आजचा पहिला प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, काही पी वाय क्यूज आणि काही अतिसंभाव्य प्रश्न बघणार, त्याचा करेक्ट आन्सर काय, त्या संदर्भाने काय लक्षात ठेवायचं, सगळ्या गोष्टी इथे बघणार आहे. पहिला प्रश्न बघा, श्रीकांत सर पुढचे प्रश्न घेणार आहेत. पहिला प्रश्न मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून देतो. बघा, ग्राहकाचे अनावधान हे डॅ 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 डॅश वर परिणाम करू शकते. Customers inattention may affects on. विद्यार्थी मित्रांनो, एकदम तळमळीने आम्ही तुम्हाला शिकवतोय, पण तुमचं लक्षच नाहीये, तुमचं बायकोसोबत भांडण झालेलं आहे, तुमच्या ऑफिसमध्ये अमुक अमुक झालंय आणि तुमच्या डोक्यात तेच खटका चालू आहे, पण टीचर ते व्यवस्थित शिकवतायत तिथे, त्याचा तळमळीने शिकवतायत. त्यांना वाटतंय की कर्डिले सरांना वाटतं ऐंशी पेक्षा जास्त मार्क्स मला माझ्या विद्यार्थ्यांना भेटावेत, पण तुमचं जर लक्ष नसेल तर मग हे Communication कसं होईल? त्याचं हे आन्सर आहे. बघा, ग्राहकाचे अनावधान, कस्टमर्स इन अटेन्शन कशावर इफेक्ट करतं बघा. आता बघा, याच्यासाठी तुम्हाला काही घटक महत्वाचे आहेत. म्हणजे Communication करताना पहिली गोष्ट, कोणीतरी बोलणारा असतो, सेंडर असतो, प्रेषक असतो, हो ना.
हा पहिला घटक झाला. दुसरं काय असतं, तो जे काही बोलतो तर काहीतरी मीडियम वापरेल, यूट्यूब असेल, डिजिटल पॅनल असेल, कॅमेरा असेल, याचा मीडियम म्हणून तो वापर माध्यम वापरेल की नाही, मग संप्रेषण कसं होईल? मग याच्यासाठी दुसरं असतं ते म्हणजे मीडियम. डन. याच्यानंतर जर ऐकणारेच नाहीत, ऐकायलाच कोणी नाही, तर काय उपयोग झाला त्या संदेश वहनाचा किंवा त्या संदेशाचा, कम्युनिकेशनचा? तर तिसरा घटक असतो तो म्हणजे रिसिव्हर, जे तुम्ही ऐकत आहात. डन. हे झालं, पण याच्या संदर्भाने मीडियम वापरलं, पण बोलणार बोलावं तर लागेल ना, म्हणजे मेसेज पण महत्वाचा आहे. यालाच आपण काय म्हणणार, म्हणजे हे काय झाले, कम्युनिकेशनचे घटक झाले. कम्युनिकेशन होण्यासाठी कोणीतरी बोलणारा लागतो, प्रेषक लागतो, कोणीतरी ऐकणारा लागतो, रिसिव्हर लागतो. जे बोलले जातात त्याला मेसेज म्हणतात आणि हे बोलत असताना काहीतरी मीडियम सुद्धा वापरावं लागतं, जसं हे यूट्यूब आहे. डन. आता इथे याच्या संदर्भाने प्रश्न काय विचारला, जर हे रिसिव्हर आहेत, कस्टमर आहेत, त्यांचं जर प्रॉपर लक्षच नाहीये, बरोबर आहे, त्यांच्या डोक्यात काहीतरी वेगवेगळे खटके चालू आहे, तर काय होईल, कशावर त्याचा इफेक्ट होईल बरं? बघा, संदेश प्रेषकावर होईल का, संदेशावर होईल का, किंवा मीडियमवर होईल का? तुमचं लक्ष नाहीये, मला वाटतं एटी मार्क मला पडायला पाहिजेत तुम्हाला, तर संदेशावर काहीच परिणाम नाही होणार, माझ्यावर पण काही परिणाम नाही होणार, या डिजिटल पॅनलवर, इंटरनेटवर, यूट्यूबवर काहीच परिणाम होणार नाही. याचा परिणाम काय होईल, तुम्ही म्हणाल हे लेक्चर कळतच नाही, काही सरांनी शिकवलेलं कळत नाही, बरोबर. म्हणजे जे काही संप्रेषण होणार त्याचा जो परिणाम असणार आहे, त्याचा जो इफेक्टिव्हनेस असेल त्याच्यावरती त्याचा परिणाम होईल. आणि मग काय म्हणणार तुम्ही, हे यूट्यूब सेशन पूर्ण पाहिलं, मला काही कळलंच नाही. डन. म्हणजे ग्राहकाचे अनावधान असेल, रिसिव्हरचं जर इनअटेन्शन असेल, तर त्याचा इफेक्ट कोणावर होत असतो, की जे काही शिकवलं त्याच्यावर त्याचा इफेक्ट होत असतो. म्हणजे संप्रेषणाचा परिणामकारकता म्हणजे इफेक्टिव्हनेसवर, या कम्युनिकेशनच्या इफेक्टिव्हनेसवर त्याचा परिणाम होतो. डन. तर याचा करेक्ट ऑप्शन आहे डी, जे ऑलरेडी पी वाय क्यू होता. चला मग दुसरा प्रश्न श्रीकांत सर एक्सप्लेन करून देतील. Yes, thank you so much.
Thank you sir. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहूया ग्रेप वाईन सध्यापन डॅश डॅश म्हणजेच काय. ओके, तर आपण ऑलरेडी आपल्या लेक्चर सिरीजमध्ये पाहिलेलं आहे formal communication, informal communication, critical communication as well as associate communication. तर ग्रेप वाईन सध्या पण समजून घेऊया आपण आता. ग्रेप वाईन म्हणजे काय ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. काही गोष्टी आठवत असेल तुम्हाला. औपचारिक मीन्स फॉर्मल कम्युनिकेशन आठवा बरं. चार क्वेश्चनचे, एका क्वेश्चनचे चार ऑप्शन दिलेले आहेत तुमच्या समोर. फॉर्मल कम्युनिकेशन समजून घेऊया. आपण पाहिलं होतं पहा, मीटिंग असेल कॉलेजची त्यावेळेस पहा प्राचार्य आणि बाकीच्या टीम सोबत, टीचर सोबत मीटिंग होते, त्याला आपण फॉर्मल कम्युनिकेशन म्हणतो. फॉर्मल कम्युनिकेशन मध्ये पहा आधी जी मीटिंग होणार आहे त्याचे मुद्दे प्राचार्याने लिहून आणलेले असतात. त्यावेळेस प्राचार्य काय करतोय, आपल्या स्टाफ सोबत जे औपचारिक सध्यापन आहे त्यामध्ये एक्सप्लेन केले जातात ते मुद्दे, बरोबर. त्याला आपण काय म्हणतोय, फॉर्मल कम्युनिकेशन म्हणतोय. तर ग्रेप वाईन हे सध्या आपण अनौपचारिक आहे. अनौपचारिक मीन्स इनफॉर्मल. ग्रेप वाईन मध्ये समोरासमोर डिस्कशन केलं जात आहे, मुद्दे वगैरे लिहून आणलं जात नाही, कुठलंही पूर्वीपासूनच प्रिपरेशन केलं जात नाही. समोरच्याचं काय म्हणणं आहे ते पण आधी समजणं महत्वाचं ठरतं या ग्रेप वाईनमध्ये. टीकात्मक सध्यापन, ग्रेप वाईनला आपण टीकात्मक सध्यापन म्हणू शकत नाही. टीकात्मक म्हणजे पहा, जे नेते निवडणुकीच्या वेळेस भाषण करतात, भाषामध्ये Communication करतात, बरोबर, समोरच्या जनतेसोबत, त्यावेळेस ते समोरच्या नेत्यासोबत टीका करतात, त्यामुळे ग्रेप वाईन्स हे आपलं टीकात्मक होत नाही. सहजयोगी, असोसिएट होऊ शकत नाही. तर ग्रेप वाईन आपलं काय आहे, अनौपचारिक सध्यापन आहे, त्यामध्ये कुठलीही तयारी केली जात नाही, समोरच्या समोर योग्यरित्या Communication केलं जात आहे. त्यामुळे अनौपचारिकमध्ये आणि औपचारिक मधला फरक पण समजून घ्या. औपचारिकमध्ये काय केलं जातं, पहिल्यापासूनच ठरवलं जातंय आपल्याला काय बोललं पाहिजे, काय मेसेज गेला पाहिजे आणि त्याची परिणामकारकता काय असली पाहिजे. अनौपचारिकमध्ये याच्या काय असतंय, अपोजिट असतंय. म्हणजे ग्रेप वाईन सध्या पण काय आहे आपलं, अनौपचारिक आहे, मीन्स इन्फॉर्मल आहे. Then next question आपण पाहून घेऊया. एकदम सिंपल क्वेश्चन आहे, छोट्या मुलाला विचारलं तरी सांगल. काय विचारले तुम्हाला समजून घ्या. संगणकाद्वारे लिखित म्हणजे टंकित जो मजकूर आहे त्याच्या संदर्भात पुढील निशब्द चिन्ह संचातील योग्य घटक ओळखा. Identify the distinct element of the following silent symbol set in the context in a computer written type text. आता समजून घ्या, ठळक, ठळक म्हणजे काय, आपण त्याला बोल्ड म्हणतो. बरेच जणांनी कॉम्प्युटर पाहिलेला असेल, बरोबर आहे का. एखादं वर्ड आपण टाईप केलं त्या ठिकाणी कॉम्प्युटरमध्ये आपल्याला असा बी नावाचा एक शब्द दिला असतो. आपण वर्ड सिलेक्ट केला, पॅराग्राफ सिलेक्ट केला, बी वर्ड टच केलं तर तो ठळक होतो, म्हणजेच काय होतोय, बोल्ड होतोय. ओके, then next पहा, भावचिन्ह. भावचिन्ह म्हणजे इमोटिकॉन्स. इमोटिकॉन्स भावचिन्ह नसतात, इमोजी असतात आपल्या मोबाईल्समध्ये, ठीक आहे नाही. त्यानंतर पहा इटॅलिक्स. इटॅलिक्स म्हणजे काय, तिरपा अक्षर. आय असा एक शब्द असतो, वर्ड असतो, त्यावर आपण टच केल्यानंतर वर्ड कसे होतात आपले, अक्षर तिरपे होतात, मीन्स इटॅलिक्स. अधोरेखित, अधोरेखितसाठी पहा कम्प्युटरवर यू हा कॅपिटल you नावाचा एक अक्षर दिलेलं असतं, त्याच्या खाली एक अंडरलाईन केलेली असते. म्हणजे दिलेलं आपल्याला जर अंडरलाईन करायचं असेल, अधोरेखित करायचं असेल तर त्यासाठी आपण काय वापरतोय, अंडरलाईन वापरतोय. म्हणजेच आपल्याला काय समजतंय, जे आपण पाहिलेलं आहे कॉम्प्युटर, कॉम्प्युटरमध्ये काय नसतंय, फक्त भावचिन्ह इमोटिकॉन्स नसतात. आपण बोल्ड करू शकतोय म्हणजे ठळक करू शकतोय, इटॅलिक्स पण करू शकतोय, अंडरलाईन पण काय करू शकतो, वापरू शकतोय. इटॅलिक्सच्या मदतीने अक्षर तिरपे होईल, अंडरलाईनच्या मदतीने त्याच्या खाली एक रेषा छापली जाईल. आणि ठळक बोल्ड केलं म्हणजे पहा आपल्याला काय कळन, ठळक प्रमाणे पाहायला मिळेल. तर मग आपलं याच्यामध्ये काय येईल ऑप्शन, भावचिन्ह. ओके, इमोटिकॉन्स नसतात. त्यानंतर पहा चौथा क्वेश्चन आपण पाहतोय, जाहिरातदाराच्या दृष्टिकोनातून जाहिरात एक यशस्वी सध्यापन होण्याचा सर्वोच्च निकष कुठला? From the advertiser point of view, what is the highest criterion on the advertisement to be successful communication? Successful communication, यशस्वी सध्यापन होण्यासाठी, एखादी जाहिरात यशस्वी होण्यासाठी काय काय मुद्दे आहेत ते महत्वाचे आहेत, ते समजून घेऊ. आपल्या समोर चार ऑप्शन आहेत, बरोबर. मोठ्या सर्वसाधारण जनसमुदायाला ही जाहिरात लक्षात राहिली पाहिजे, बरोबर आहे, ठीक आहे. मोठ्या समुदायाला लक्षात राहिली पाहिजे, पण सगळ्यांच्याच लक्षात राहील असं नाही. एखादी पहा टीव्हीवर ऍड आली, आपण जी रिपीट रिपीट ऍड होते ती आपल्या लक्षात राहते का? आता आता फॉर एक्झाम्पल जे काही क्रिकेट लव्हर असतील, I P एलच्या मॅचेस दरम्यान पाहिलं असेल, काही ॲड येतात, रिपीट रिपीट येतात, सगळ्यांच्या लक्षात राहत नाही घरातल्या, पण जो क्रिकेट प्रेमी असतो त्याला ती जाहिरात परत परत पाहून काय होतंय, लक्षात राहत आहे. पण सर्व समू सर्व जो समुदाय आहे, जनसमूह, त्याच्या लक्षात राहत नाही. सेकंड ऑप्शन काय सांगितलं आपल्याला पहा, लक्ष गटाने ती जाहिरात स्वीकारावी आणि आत्मसात करावी. ओके, आता टार्गेट कुठला ग्रुप आहे आपला, चिल्ड्रन आहे, ॲडल्ट आहेत का जे एज लोक आहेत, म्हातारे लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण जाहिरात करतोय. ती जाहिरात त्या लोकांनी स्वीकारली पाहिजे आणि त्याप्रमाणे ती आत्मसात केली पाहिजे. म्हणजेच आपलं डायरेक्टली ऑप्शन काय राहील, ऑप्शन बी. त्यानंतर आपण ऑप्शन सी पण समजून घेऊया. मोठ्या सर्वसाधारण जनसमुदायाला ती जाहिरात सौंदर्यिकदृष्ट्या आवडली. आवडून उपयोग नसतो जाहिरातीचा, ती आत्मसात पण करावी लागते. जसे की पहा, फॉर एक्झाम्पल टीव्हीवर फेअर अँड लवलीची जाहिरात भरपूर जणांनी ऐकलेली आहे, पाहिलेली आहे, पण आपण ती आत्मसात करतो का? सर्वच वापरत नाही. काही मुलं असतात ज्यांचा रंग सावळा असतो, ते फेअर अँड लवली वापरतात, पण ती सौंदर्य शास्त्रीयदृष्ट्या महत्वाची असूनही चालत नाही, ती आत्मसात पण करावी लागते जनसमुदायाने, ज्याला आपण टार्गेट केलेला आहे त्या गटाला. ओके, ऑप्शन चार मध्ये काय सांगितलंय, लक्ष गटाने ती जाहिरातीवर चर्चा केली. चर्चा करून उपयोग होत नाही, त्याबरोबर त्यांनी काय केलं पाहिजे, फीडबॅक पण दिला पाहिजे. त्यामुळे आपला आन्सर काय राहील, ऑप्शन बी, लक्ष गटाने ती जाहिरात स्वीकारली पाहिजे, आत्मसात पण केली पाहिजे. मग त्यालाच आपण काय समजू शकतोय, ॲडव्हर्टायझर पॉईंट ऑफ व्ह्यूने कम्युनिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तर चला तर मग पुढच्या प्रश्नामध्ये पाहूया आपण क्वेश्चन नंबर फाईव्ह. काय सांगितलंय तुम्हाला फाईव्ह. आता सर्वजण मूव्हीज पाहत असतील, पिक्चर पाहत असतील, जर थिएटरमध्ये गेल्यानंतर पहिल्यांदा पहा, पहिल्या पेजवर असं you dash A certificate असतंय, you dash B certificate असतंय, असे सर्टिफिकेट वर तुम्ही पाहिलेले आहेत अध्यक्षर. तर आता समजून घ्या, क्वेश्चन या ठिकाणून आलेला आहे आपल्याला, भारतीय चित्रपटांच्या संदर्भात सी बी एफ सी चा योग्य अद्याक्षर विस्तार ओळखा. सी बी एफ सी म्हणजेच काय समजून घेऊया. What is the correct full form of C B F C relation to the Indian film. आता इंडियन फिल्म जे आहेत, मूवीज जे आहेत, चित्रपट आहेत, जे पहिल्यांदा शूट केले जातात, शूट केल्यानंतर जे आपलं सेन्सर बोर्ड आहे, सेन्सर बोर्ड त्याला काय करतात, मान्यता दिली जाते. मग सेन्सर बोर्ड आपल्याला सजेस्ट करताय काही गोष्टी ज्या आहेत त्या काय करा तुम्ही कट केल्या पाहिजेत. ओके, त्यानंतर पहा, कट केल्यानंतर आपल्याला काय समजतं, ह्या गोष्टी कट केल्यात, ज्या नको आहे त्या आवश्यक जे आहेत त्यामधलं कट केल्यानंतर त्याला मान्यता दिली जाते. मग यू ए सर्टिफिकेट असेल, यू बी असेल, या पद्धतीचे सर्टिफिकेट दिले जातात. तर मग आता लॉंग फॉर्म समजून घेऊया आपण. C B F C, Central Board of the Film Certification, Censor Board of the Film Content, Central Board for the Film, Central Board for the Film Classification. तर काय आहे ऑप्शन समजून घेऊया. ऑप्शन ए मध्ये सांगितलेलं आहे आपल्याला Central Board of Film Certification. तर पहिलंच ऑप्शन आपलं विद्यार्थी मित्रांनो बरोबर आहे. जे आपलं फिल्म सर्टिफिकेट दिलं जात आहे त्याचा लॉंग फॉर्म काय होत आहे, C B F C. Okay नाही, Central Board of Film Certification. Okay, एकदम असे काही आपण येणाऱ्या सेशनमध्ये असे काही ट्रिकी क्वेश्चन पण पाहणार आहोत. त्याचबरोबर असे काही फुल फॉर्म जे असतील ते पण समजून घ्या. त्या ठिकाणून गॅरंटेड तुम्हाला दोन ते तीन क्वेश्चन दिसून जातील. हे फुल फॉर्म लक्षात ठेवलं, बाकी डोकं लावायची गरज पडत नाही. Central board नाही बोर्ड. ओके, फक्त ते काय केलं जात आहे, सर्टिफिकेशन दिलं जात आहे फिल्मसाठी. त्यानंतर क्लासिफिकेशन पण केलं जात नाही फिल्मचं, फक्त ते काय करतात, सर्टिफिकेट प्रोव्हाइड करतात. ओके, चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक सहा, traffic signals dash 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 संप्रेषणाचे उदाहरण आहेत. आता ट्रॅफिक सिग्नल सगळ्यांनी पाहिलेलं असेल. ट्रॅफिकच्या सिग्नलवर पहा तीन लाईट आपल्याला दिसतात, रेड, ग्रीन आणि आपला ऑरेंज म्हणजे येलो टाईप. ओके नाही, मग आता समजून घ्या तीन लाईट आपल्या समोर दिसतात ट्रॅफिक सिग्नलमध्ये, मग ते कशाचं एक्झाम्पल आहे, कुठल्या पद्धतीचं Communication होत आहे? ग्रुप, ऑप्शन ए आहे समूह. ट्रॅफिक सिग्नल्स समूहाचे एक्झाम्पल आहेत का? तर नाही विद्यार्थी मित्रांनो. ट्रॅफिकचे जे सिग्नल्स आहेत अशाब्दिक नॉन व्हर्बल Communication आहेत. जसे की पहा तुम्ही एखाद्या आपल्या खेडेगावामध्ये नसता ट्रॅफिक सिग्नल, पण सिटीमध्ये गेल्यानंतर ट्रॅफिक सिग्नल लागल्यानंतर तुम्हाला आवाज येतो का, रेड सिग्नल लागला, ए थांबा थांबा पुढे जाऊ नका? तर नाही, असं होत नाही. रेड कलर पाहिल्यानंतर आपल्याला कळतंय नाही आता सिग्नल पडलेला आहे, आपल्याला काही वेळ थांबावं लागतं. म्हणजेच काय, अशाब्दिक नॉन व्हर्बल Communication होत आहे. शाब्दिक जर झालं असतं तर काय झालं असतं, एकदम इंटरेस्टिंग फॅक्ट होता, एखादा सिग्नल पडतोय आणि सिग्नल तुम्हाला थांबतोय, ए बाबा लाल लाईट लागलाय पुढे जाऊ नको, धोका आहे, हे की नाही? तर तिथं काय होतंय, अशाब्दिक Communication होतंय. म्हणजे ऑप्शन काय येईल, बी, शाब्दिक Communication होत नाही. एकाकडून एकाकडून अनेकांकडेही काय होत नाही, Communication होत नाही. तर आपला ऑप्शन काय आलाय, ऑप्शन बी, अशाब्दिक Communication. हे आपल्याला ट्रॅफिक सिग्नलच्या माध्यमातून समजून जातंय. ओके, चला तर मग पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सात, संदेश वहनामध्ये डॅश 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 हस्तांतरित केल्या जातात. In communication dash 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 are transfer are done. आता आपण हे Communication करतोय, संदेश वहन करतोय. संदेश वहनामध्ये काय हस्तांतरित केले जातात, काय एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर केलं जात आहे ते समजून घेऊया. ऑप्शन ए मध्ये आपल्याला सांगितलंय केवळ माहिती, ओनली इन्फॉर्मेशन. ऑप्शन बी केवळ भावना. एक तर माहित आहे आपल्याला, जे Communication करतोय आपण त्यातून इन्फॉर्मेशन, माहिती एकमेकांकडून दुसऱ्याकडे काय करतोय, सेंड करतोय, किंवा आपल्या ज्या भावना आहेत, फिलिंग आहेत त्या एक्सप्रेस करतोय एकमेकांसोबत बोलून. ओके, तर मग दोन्ही गोष्टी आपण संदेश वहनामध्ये काय करतोय, हस्तांतरित करतोय. आपल्या फिलिंग्स पण आणि इन्फॉर्मेशन पण, म्हणजे माहिती पण काय करतोय आपण, हस्तांतरित करतो, आणि भावना पण. ऑप्शन डी मध्ये सांगितलंय माहिती पण देत नाही, भावना पण देत नाही, मग ते Communication करून उपयोग होत नाही. म्हणजेच आपल्याला काय समजतंय, संदेश वहनामध्ये माहिती आणि भावना हस्तांतरित केले जातात, ट्रान्सफर केले जातात. त्यामुळे सातव्याचा क्वेश्चनचा आपला आन्सर काय राहील, ऑप्शन नंबर सी, माहिती आणि भावना. पुढील प्रश्न आहे, दूरदर्शनचा विद्यार्थ्यावर अधिक परिणाम होतो कारण television has more impact on student because of. आता टेलिव्हिजन जे आहे, आपली टीव्ही म्हणतो आपण, टीव्हीचा विद्यार्थ्यांवर, बाल जे वर्ग आहे त्यामध्ये काय परिणाम होतोय समजून घ्या. ऑप्शन ए आहे त्यासाठी उपग्रहाचा वापर केलेला असतो. ओके, टीव्हीमध्ये उपग्रहाचा वापर केलेला असतो, ठीक आहे, पण त्याचा विद्यार्थ्यावर परिणाम होत नाही. ओके, त्यानंतर ऑप्शन बी मध्ये सांगितलंय, त्यामुळे आपलं इथं समजतंय आपलं ऑप्शन ए तर नाहीये. ऑप्शन बी मध्ये काय सांगितलंय, डोळे, कान या दोन्ही ज्ञानेंद्रियांना त्याद्वारे चेतना मिळते. Both sense organ, eyes and ear get Through this communication. Okay, तर मग आता लहान बाळं पहा, लहान बाळं बेसिकली कार्टून्स पाहतात. त्या कार्टून्सच्या मदतीने त्यांच्या कानांना, डोळ्यांना चेतना मिळते. त्याच्या मदतीने त्याचा विद्यार्थ्यांवर काय होतोय, परिणाम होत चालतोय. मग आपलं ऑप्शन काय राहील विद्यार्थी मित्रांनो, डोळे व कान या दोन्ही ज्ञानेंद्रियांना त्याद्वारे चेतना मिळते. त्यानंतर ऑप्शन सी मध्ये काय सांगितलंय समजून घ्या. दूरदर्शनवर नेहमी वास्तव गोष्टी, घटना दाखवल्या जातात. नाही विद्यार्थी मित्रांनो, दूरदर्शनवर कधीही वास्तव्य घटना दाखवल्या जात नाही, अतिशयोक्ती दाखवली जाते. जसं की आपण पाहिलेलं आहे रिसेंटली काही न्यूज चॅनल आहेत त्यांनी तर असं दाखवलं होतं भारताने निम्मा पाकिस्तान काबीज पण केलंय, हे की नाही. ह्या गोष्टी दाखवल्या होत्या. वास्तव्य घटना दाखवल्या जात नाही, अतिशयोक्ती दाखवल्या जातात, काही भडक बातम्या दाखवल्या जातात. त्यामुळे वास्तव्य घटना आपल्याला दूरदर्शनवर नेहमी पाहायला मिळत नाही. दूरदर्शन अधिकृत माहिती देतो नाही, दूरदर्शन अधिकृत माहिती देत नाही. ज्या संभाव्य गोष्टी त्यांच्यापर्यंत गेलेल्या आहेत तेवढ्याच, मग त्या खऱ्या असतील किंवा खोट्या असतील, त्याचं विश्लेषण करून आपल्याला दूरदर्शनवरून काय मिळतं, माहिती मिळते. मग आपल्याला एक समजतं, टेलिव्हिजन म्हणजे दूरदर्शनचा विद्यार्थ्यांवर काय अधिक परिणाम होतो, तर त्यांचे डोळे, कान यांना त्यातून ज्ञानेंद्रियांतून माहिती मिळते, त्याचा विद्यार्थी जीवनावर मोठ्या परिणामामध्ये आपल्याला परिणाम पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. आपण प्रश्न क्रमांक नऊ कडे जात आहोत. तर प्रश्न क्रमांक नऊ एकदम सिंपल आहे. काही तुमच्या समोर लॉंग फॉर्म दिलेले आहेत. आता लॉंग फॉर्म समजून घेऊया आपण. आंतरराष्ट्रीय स्तरावरील मुद्द्यांचे डॅश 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 द्वारा संदेश वहन केले जाते. एकदम सिंपल प्रश्न आहे. तुमच्या समोर काही लॉंग फॉर्म दिलेले आहेत. I L O, second आहे I T U, त्यानंतर U N D P आणि फोर्थ वन आहे युनेस्को. सगळ्यात सिंपल आहे. काय सांगितलंय तुम्हाला, आंतरराष्ट्रीय स्तरावरील जे मुद्दे आहेत त्यांच्या मार्फत जी माहिती पाठवण्याचं काम करतंय कोण करतंय, आपलं युनेस्को करतोय. पण युनेस्कोच्या आधी काही गोष्टी आपण समजून घेऊया. लॉंग फॉर्म वरून क्वेश्चन येईल. I L O, I means काय विद्यार्थी मित्रांनो, इंटरनॅशनल, हो की नाही, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावातच आहे विद्यार्थी मित्रांनो. लेबर म्हणजे काय, जे मजदूर असतात आंतरराष्ट्रीय लेवलवर, त्यांच्यासाठी जे ऑर्गनायझेशन चालतंय, जे त्यांचं संघटना चालती, त्यामध्ये काम केले जातं ह्या लेबरशी रिलेटेड. त्यानंतर सेकंड आहे I T U. I T U म्हणजे समजून घ्या, I T U means परत काय, आपला I means international झालाय, टी मीन्स समजून घ्या telecommunication, okay, telecommunication union, international telecommunication union. International जे आंतरराष्ट्रीय स्तरावर युनियन आहेत हे टेलिकम्युनिकेशन मध्ये, जशा की कंपन्या आहेत आपल्या, जिओ असेल, एअरटेल असेल, बी एस एन एल असेल, यांच्या आंतरराष्ट्रीय काही संबंध असतात, त्यांच्या संघटना असतात, युनियन असतात, त्याच्याद्वारे हे टेलिकम्युनिकेशनचं काम केलं जातं I T U मार्फत. त्यानंतर U N D P, U N D P means काय? United Nations Development Programme. हे जे युनायटेड नेशन्स आहेत, ओके, युनायटेड नेशन्स त्यांचे काही डेव्हलपमेंट प्रोग्राम आहेत. जसे की एखादे कंट्री युनायटेड स्टेटमधले डेव्हलप नाही आहे, त्या ठिकाणी सोयी सुविधा नाही आहे, तर त्या ठिकाणी सोयी सुविधा पुरवण्याचं काम कोण करत आहे? U N D P. त्यानंतर पहा युनेस्को आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. युनेस्कोवरून बऱ्याचदा क्वेश्चन विचारलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरील मुद्दे युनेस्को मार्फत काय केले जातात? पाठवले जातात. आता युनेस्को समजून घ्या. U N U N means United Nations, okay, Educational Scientific Cultural Organization आहे, त्याला आपण काय म्हणतोय? युनेस्को. युनेस्को मीन्स काय? United Nations Educational Scientific Cultural Organization. म्हणजे आपल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरील मुद्द्यांचे संदेशवहन कोणाद्वारे केले जाते विद्यार्थी मित्रांनो? युनेस्कोद्वारे केले जाते. तर मग पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, एकदम सिंपल आहे. पहा, वर्ग संप्रेषण सामान्यतः कसे मानले जाते? The classroom communication generally consider as, जे वर्गामध्ये Communication होतं ते कसं होतं? ऑप्शन ए आहे प्रभावशील इफेक्टिव्ह, बी भावना भावात्मक इमोशनल, ऑप्शन सी संज्ञानात्मक कंजिग्नेटिव्ह आणि ऑप्शन डी आहे अनिवडक नॉन सिलेक्टिव्ह. आता प्रभावशील, आता समजून घ्या, शिक्षक तळमळीनं शिकवतोय त्याचा तेवढा इफेक्ट विद्यार्थ्यावर होईल अशातला भाग होत नाही. भावात्मक म्हणजे विद्यार्थ्यांना तेवढ्यापुरतं शिक्षक काय करू शकतात? इमोशनल करू शकतात. पण जे वर्गामध्ये संप्रेषण होत आहे त्याला आपण काय म्हणू शकतोय? संज्ञानात्मक मीन्स कंजिनेटिव्ह. ओके, त्यातून काही गोष्टी एक्सप्लेन केल्या जातात, विद्यार्थी पण काय करतात? आत्मसात करतात. निवडक गोष्टी सांगितल्या जात नाही, नॉन सिलेक्टिव्ह गोष्टी सांगितल्या जात नाही. ओके, या पद्धतीने आपण आजच्या सेशनमध्ये काही प्रश्न पाहिलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता ह्या दहा पैकी तुम्हाला याच्याशी रिलेटेडच काही क्वेश्चन आपल्याला संभाव्य क्वेश्चन पाहायला मिळतीलच. तर आमच्यासोबत असेच जोडलेले राहा आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममधून. तर लवकरच भेटू येणाऱ्या सेशनमध्ये. धन्यवाद.